नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की माननीला पार्थ बोलतो, आई मला माहीत आहे तुला रम्या आणि वसू आत्याबद्दल मला काही सांगायचं आहे. तेव्हा माननीही त्याला उत्तर देते की तुला माहीत नाही आणि देवाने करावा की तुला काही माहीत होऊ नये. आणि तेव्हा पार्थ आश्चर्यचकित होऊन विचारतो, म्हणजे कशाबद्दल बोलतेस? माझ्या आणि काव्याच्या नात्याची जी गाडी पुढे जात नाही याबद्दल. तेव्हा माननीही काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण हे एकत्र जेवायला बसलेले असतात. तेव्हा पार्थ रम्यावर ओरडत बोलतो की या घरामध्ये राहायचं असेल तर सर्वांशी आदराने आणि रिस्पेक्टने तुला या बोलावं लागेल. असं बोलत असताना त्याला जोरात ठसका लागतो आणि काव्या देखील घाबरते व ती पाण्याचा ग्लास पार्थला देऊ लागते. त्यावेळेस तो ग्लास माननीही तिच्या हातातून घेते व पार्थला पाणी देते आणि तेव्हा काव्याला मात्र अतिशय वाईट वाटते. त्यानंतर आपण पाहतो की नंदिनी ही वसुंधरा आणि रम्याला बोलते की आता यापुढे माझ्या घरातल्या कोण्याही सदस्यांशी चुकीचे वागाल तर मात्र यावेळेस मीच तुम्हाला धक्के मारून घराच्या बाहेर काढेल. आणि तेव्हा असे बोलून ती तिथून निघून जाते. तेव्हा वसुंधरा ही स्वतःशी बोलते, आता तुला आम्हाला घराच्या बाहेर काढायची काही गरज पडणार नाही, कारण आता तुझ्या जीवनामध्ये एवढा मोठा स्फोट होणार आहे की तू स्वतःहून घराच्या बाहेर जाशील. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी स्वतःशी बोलते की मला असं का वाटत आहे की काहीतरी माझ्याबाबत अपशगुन घडणार आहे, असा विचार करून ती अतिशय घाबरलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये रम्या व वसुंधरा नंदिनीच्या जीवनामध्ये काय स्फोट घडवून आणणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.